DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिकच्या सातपूर येथील नंदिनी पूल शेजारी राजवाडा परिसरात कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहाचा भव्य लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी आमदार सीमा हिरे, भाजप नेते महेश हिरे तसेच सातपूर मंडळाच्या वतीने फीत कापून आणि फलकाचे अनावरण करत सभागृहाचे लोकार्पण करण्यात आले. लोकार्पणानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बुद्ध वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. या सोहळ्याला विशेष रंगत लाभली ती भीमकन्या Kadubai Kharat यांच्या सुमधुर भीमगीतांमुळे. त्यांच्या गीतांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला असून उपस्थित नागरिकांनी मोठ्या उत्साहात प्रतिसाद दिला.
अंधार पार झाला. याच्यासाठी तडफदार उमेदवार पाहिजे. म्हणून मी सांगते, अरे अंधार पार झाला, दिवा पाहिजे. अरे या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार पार झाला, दिवा पाहिजे, अंधार पार.
या लोकार्पण सोहळ्याचे आयोजन काळू काळे, प्रकाश निगळ, रवी काळे, नितीन निगळ, लोकेश गवळी, सविता काळे, रुपाली संदीप काळे, सोनाली तुषार भंदुरे, माया निवृत्ती शेठ काळे, नंदिनी जाधव, सुरेखा निंबाळकर यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमादरम्यान मंचावर उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून सभागृहाच्या माध्यमातून सामाजिक, सांस्कृतिक आणि सार्वजनिक उपक्रमांना चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे.
महाराज ज्यांनी आपल्या देशाला घटना दिली, राज्यघटना दिली, ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले या थोर महामानवांना मी वंदन करते. आज राजवाडा येथील, सातपूरमधील राजवाडा येथील कर्मवीर दादासाहेब गायकवाड या सभागृहाच्या लोकार्पणाच्या निमित्ताने आज आपल्यामध्ये उपस्थित असलेल्या ज्यांच्या गायनाचा इथे सुंदर असा कार्यक्रम होणार आहे आणि यापूर्वी देखील मी त्यांच्या गायनाचा कार्यक्रम गंगापूर गाव इथे ऐकलेला होता, त्या आदरणीय भीमकन्या Kadubai Kharat, त्याचबरोबर व्यासपीठावर असलेले महेशजी हिरे, रामहरी संभेराव, संजयजी राज या सभागृहाचं लोकार्पण होत असताना अतिशय आनंद होत आहे. आपण सगळेजण बघत असाल की आपल्या या बाजूला भव्य असा सभागृह तयार झालेला आहे आणि गेल्या काही दिवसापासून हा सभागृह तयार झाला, परंतु आज आपण त्याचं लोकार्पण करत आहोत. मला आत्ताच येताना सांगितलं, सविताताईंनी सांगितलं की या सभागृहाचा आम्हाला खूप चांगला उपयोग होतो आहे. मग आमचे जे 12 बचत गट असतील त्यांच्या मीटिंग होतात, त्याचबरोबर इथे विविध उपक्रम म्हणजे अगदी लग्न समारंभ सुद्धा इथे पार पडलेले आहेत. राजवाड्यातल्या आपल्या सगळ्या जे कोणी इथे रहिवासी आहेत त्या सगळ्यांना यापुढे आपल्या या विविध कार्यक्रमांसाठी आता या सभागृहाचा होणार आहे. आपण बघतो की बाहेर कुठेही आपल्याला काही कार्यक्रम जर करायचा असेल तर बऱ्याच मोठ्या प्रमाणात खर्च येतो आणि खर्च होऊ नये हे आपल्याला घराजवळ आणि विनामूल्य असा हा सभागृह उपलब्ध झाल्यामुळे वाढदिवस, आपल्याकडे लग्न, कुठलंही कार्य असेल तर यापुढे या सभागृहाचा उपयोग आपल्या सगळ्यांना होणार आहे. या सभागृहाचं नावही आपण कर्मवीर दादासाहेब गायकवाड हे नाव दिलं आहे. नावातच आपण बघतो की कर्मवीर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अत्यंत विश्वासू आणि निकटचे आणि थोर समाजसेवक होते, ते कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचं नाव हे यापुढे आपल्याला इथे कायम प्रेरणा देईल म्हणून आपण हे नाव इथे दिलेलं आहे. खरं तर प्रभाग 11चा उल्लेख आमच्या मंडलाध्यक्षांनी आत्ताच केला की या मंडलामध्ये काय काय कामं झाले याचा सुद्धा त्यांनी पूर्णपणे उल्लेख केला. बरीच कामं या 11 वर्षात इथे पूर्ण झालेली आहेत आणि काही प्रगतीपथावरही आहेत. बरीच कामं ही काही प्रक्रियेमध्ये आहेत आणि त्यामुळे पुढील काळात ती कामं सुद्धा होणार आहेत. खरं तर राजवाडा परिसर आपण जर पुढे गेलो तर कोणती देवी ती मध्ये सप्तशृंगी माता येथील सुद्धा रस्त्याचं काम हे काही काळापूर्वी पूर्ण झालं आणि या पूर्ण सातपूर भागात प्रभाग क्रमांक 11 मी आता खास उल्लेख करेल की आपल्या भारतीय जनता पार्टीचे इथे कोणीही नगरसेवक नाहीये, त्यामुळे या पुढील काळात आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. तुम्ही कोणाला मतदान करणार? मतदान कोणाला करणार? पटकन सांगा, कोणाला मतदान करणार? कमळाला. आता लक्षात ठेवा, कोणी विचार करू नका, विसरू नका. आता फक्त कमळाचं बटन बघायचं आणि मतदान करायचं. कोणाला करायचं? कमळाला. आपण बघतो की आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशाचं आपलं नेतृत्व, कणखर नेतृत्व जेव्हापासून आपल्या देशामध्ये आहे, गोर गरीब, कष्टकरी, कामगार, महिला, ज्येष्ठ नागरिक सगळ्यांसाठी खूप योजना आणल्या आणि आज या परिसरात असं कोणतंही घर नसेल की ज्यांना कुठली ना कुठली योजना ही राज्याची असेल किंवा केंद्राची असेल ही मिळाली नसेल. खास करून आम्ही इथे विविध शिबिरं इथे घेतले की ज्या राज्याच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचतील, ज्या गोरगरीब महिला आहेत, आमच्या ज्या विधवा आहेत, ज्यांना कुणीही आधार नाही, निराधार आहेत, दिव्यांग आहेत, अशा खास महिलांसाठी इथे विविध शिबिरं घेण्यात आली आणि त्यातून अनेक महिलांना आज योजनांचा लाभ होत आहे. खास करून आमच्या इथे बसलेले रामहरी संभेराव हे या योजनांचा प्रचार आणि प्रसार आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही योजना मिळते की नाही हे त्यांचं अत्यंत बारकाईने लक्ष असतं. आपल्यामध्ये अनेक लाभार्थी या असतील, त्याचबरोबर आपल्याला मुख्यमंत्र्यांनी दिलेली माझी लाडकी बहीण योजना, अशा ज्या ज्या योजना आतापर्यंत आपल्याला पोहोचल्या त्या सगळ्या आपल्याला महायुतीचं सरकार आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारने दिलेल्या आहेत. त्यामुळे केंद्राचं सरकार आणि राज्याचं सरकार हे आपल्याला कायम हे मदतीला धावलेलं आहे की आमच्या जे कोणी इथले चार उमेदवार असतील, आपल्या समोर बसलेले असतील किंवा आपल्यामध्ये असतील, या चार उमेदवारांना आपल्याला पूर्णपणे पाठिंबा देऊन आपला पूर्ण आशीर्वाद त्यांच्या पाठीशी द्यायचा आहे.
बीजेपीला निवडून आणा.
इथे फक्त मी एक उल्लेख करणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लंडनमध्ये जे स्मारक होतं तिथे आम्ही काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी मी गेले, तेव्हा त्या अत्यंत मोडकळीस आलेलं होतं आणि जीर्ण झालेलं होतं. परंतु जेव्हापासून महाराष्ट्र सरकारने तिथे निधी दिला आणि पूर्ण ते जे लंडनचं स्मारक होतं, आज जर आपण पाहिलं तर अतिशय सुंदर, अतिशय छान असं स्मारक हे आपल्या राज्य सरकारने केलेलं आहे. त्यामुळे हे सरकार हे पूर्णपणे आपल्या पाठीशी आहे, गोरगरिबांच्या पाठीशी आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करेल, कारण आपल्याला सगळ्यांना गाणे ऐकायचे आहेत, Kadubai Kharatांचे ऐकायचे की नाही, त्याकरता आल्या की नाही. त्यामुळे मी आपला जास्त वेळ न घेता मी सगळ्यांना पुन्हा एकदा सांगेल की तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. अजून जी काही कामं असतील, मग रस्त्यांचे असतील किंवा आपल्या इथले कुठलीही जी कामं प्रलंबित असतील ते निश्चितच या पुढील काळात आम्ही मार्गी लावू अशी मी आपल्याला खात्री देते. आणि आपल्या सगळ्यांच्या खंबीर पाठिंबा, सगळ्यांचा खंबीर आशीर्वाद हा आमच्या सगळ्यांच्या पाठीशी असू द्या.
महेशजी हिरे यांच्या आमदार निधीतनं या ठिकाणी भव्य दिव्य असं आपल्याला हे सभागृह बघायला भेटत आहे. अतिशय सुंदर असं सभागृह ताईंच्या निधीतून आपल्या या परिसरातील नागरिकांसाठी छोटे मोठे आपले सुखाचे जे प्रोग्राम असतील ते या ठिकाणी घेता यावं म्हणून आमदार ताईंनी भव्य दिव्य असं सभागृह आपल्या सर्वांसाठी या सातपूर गावामध्ये या ठिकाणी केलं आहे. मी ताईंचे मनापासून आभार मानेन. मंचावर उपस्थित भीमकन्या आमच्या भगिनी Kadubai Kharat आणि त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित आमच्या आदरणीय सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सन्माननीय नेते उपस्थित. आदरणीय आमदार ताईंच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये विकासाचे वारे आणि सीमा हिरे अतिशय चांगलं काम त्यांनी या नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये केलंय. जो जो विकास आपल्या भागामध्ये केला आहे तो ताईंनी त्या ठिकाणी मांडला आहे. असतील तर कृपया आपण सातपूर गावासाठी अतिशय चांगलं योगदान आपल्या निधीतून दिले. सातपूरला येताना या 11 नंबर प्रभागामध्ये सुरुवात जर केली तर भव्य दिव्य असं ITIचं त्या ठिकाणी मोठी बिल्डिंग बांधून आपल्या भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावं असं संकुल त्या ठिकाणी उभारलंय. या भागामध्ये अतिशय भव्य दिव्य असं सातपूर पोलीस स्टेशन त्यांनी बांधून दिलंय. आपण थोडं पुढे आलो तर आता या भागातला हा डोम या ठिकाणी बांधलाय ताईंनी. आताच आलो पुरातन चावडी, जे आपल्या पूर्वजांनी आपल्या गावामध्ये चावडी असायची त्या चावडी सुद्धा ताईंनी त्यांच्या आमदार निधीतून या ठिकाणी केलंय. या गावाचं जे ग्रामदैवत आहे आत्ताच त्याचं भूमिपूजन या ठिकाणी झालंय, त्याच्यासाठी सुद्धा आदरणीय ताईंचं त्या ठिकाणी योगदान असणार आहे. आणि आपल्या सर्वांच्या याने जे आपलं गडावरचं दैवत आहे तिथं सुद्धा आदरणीय आमदार सीमाताई हिरे यांनी निधी देऊन त्या ठिकाणचा सुद्धा विकास हा होणार आहे. त्याचप्रमाणे आपलं जे सातपूर गावातील बस स्टँड आहे, अतिशय भव्य दिव्य बस स्टँड त्या ठिकाणी केलंय. आपल्या माता भगिनींना किंवा मोठ्या बांधवांना कुठे गावाला जायचं असेल तर CBSला जायची त्याची गरज नाही. तर असं या ठिकाणी आपल्या सातपूर गावामध्ये बस स्टँड सुद्धा बाहेर गावी बसला जाण्यासाठी उपलब्ध करून दिले. सातपूरचा विकास करताना अतिशय चांगला विकास ताईंनी या भागामध्ये केला आहे. चांगलं आमदारांचा निधी आणून सातपूर गावात कुठेच आपण कमी पडणार नाही असं काम ताईंच्या माध्यमातून या ठिकाणी झालंय. मी माझ्या या ठिकाणी बंधू आणि भगिनींना एकच विनंती करेल, येत्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे तुमच्या सर्वांचा आशीर्वाद राहू द्या, जेणेकरून अजून आपल्या भागाचा विकास हा चांगला आपल्याला या ठिकाणी करता येईल. या कार्यक्रमाला आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झाले, सर्वांचे मनापासून आभार मानतो.
या प्रसंगी मंचावर आमदार सीमा हिरे, भाजप नेते महेश हिरे, भगवान काकड, रामहरी संभेराव, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, संजय राऊत, शांताराम निगळ तसेच सातपूर मंडलचे सर्व पदाधिकारी, भाजपचे सदस्य तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.